तर मी आले अंबाजोगाईला माझ्या रूमवरती. माझं म्हणजे मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती. अनुष्काला आणि दादाला भेटून आले. ॲक्च्युली माझं डोकं खूप दुखतंय, असं दिसत नाही बरं का दुखायला, म्हणून मी आता जगते का मरते अशी माझी कंडिशन झाली बघा. आता बाळूमामावरच माझा सगळा हवाला आहे. तर आता इथं राहावं की गावाकडं राहावं हा प्रश्न पडलाय. आई मागून आली, मी अदुगर आले आणि पोरांना भेटून आले, पण माझा फोन बंद असल्यामुळे मी त्यांना काही खायलाच घेतलं नाही. आता मी परत जाणार आहे, इथून हॉस्टेल जवळच आहे आणि खायला देऊन येणार आहे. अनुष्का म्हणली होती चप्पल घे, पण म्हणलं पुढच्या रविवारी आणू, कारण मला दवाखान्यात दाखव म्हणलं तर रोज तरी दवाखाना किती करावं, रोज दवाखाना आहे, रोज वैताग आलाय. तर इथं राहिल्यामुळे इथली सवय लागली, त्यामुळे इथं इथं आलं की बरं वाटतंय आणि इथून जायचं म्हणलं की जीवावर येईल. तर असं बघू काय होतंय ते मी नक्कीच कळवल तुम्हाला. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि महत्त्वाचा विषय आहे आपला व्हिडिओ काढायचा, स्किप न करता बघा. आणि खोटं नाही, बाळूमामाच्या साक्षीनं सांगते. खरं तर बाळूमामाला मध्ये घ्यायचं नाही मला, पण जगाला विश्वास येत नाही ह्या गोष्टीसाठी मी बोलत आहे. ती मी कागद सध्या घेऊन येणार होते सोबत तुम्हाला दाखवण्यासाठी, कारण मला तुमच्यासोबत आनंद व्यक्त करायचा होता. तर <clears throat> सांगायचा मुद्दा म्हणजे की माझी अनुष्का एवढी हुशार झाली. दादा कमी हुशार आहे हे मान्य करते, तो ऐंशी टक्केच हुशार आहे, तिसरीला आहे, लहानपण आहे, चला आज ना उद्या सुधरल. पण माझी मुलगी एवढी टॉपर झाली आहे शाळेमध्ये, अख्ख्या शाळेत तिचं कौतुक होतंय आणि छोट्या मोठ्या परीक्षेमध्ये शंभरपैकी शंभर मार्क घेते. ते तुम्हाला दाखवायला आणायचं होतं, पण तिनं काही दिलं नाही. लागणार आहे म्हणले, तिचे पेपर जवळच ठेवून घेतले, तिचं हँडरायटिंग तिचं काय काय आहेत इतकं भारी आहे. मी म्हणते ज्याच्या आईबाप ज्याच्या नशिबाला आईबाप चांगले नसतात ना त्याला लेकरं चांगले असतात, मला तर असं वाटते. तर खरंच माझी अनुष्का खूप हुशार आहे, खूप मोठी होईल असं वाटायले. माझे हे वाईट दिवस निघून जातील आणि पुढच्या काळामध्ये नक्कीच आमचा काळ चांगला असेल. त्या टायमाला माझं आयुष्य संपलेलं असणार, पण मी जे शक्य करू शकत नाही ते माझी मुलगी शक्य करेल असं वाटायला लागले मला. एवढा मी आत्मविश्वास देऊ शकते तिच्याबद्दल, कारण ती खूपच हुशार झाली. ऐकताना आणि सांगताना खूप आनंद होत होता मला की आज म्हणून चला मला ह्या विषयावर व्हिडिओज काढू. जर मी आता चाललीच आहे तिकडं, जर मला भेटलंच म्हणजे हॉस्टेलवर व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहेत, त्यांचे ते रूल्स आहेत, पण मी नाही काढू शकत. पण जर मला दाखवता आलं तर मी फोटोज वगैरे काढून नक्कीच घेऊन येणार आहे ते, कारण आणि छोटीशी रील्स बनवून टाकन मी त्या फोटोवर, मी तुम्हाला बघायला भेटेल. तर माझ्या अनुष्कासाठी ह्या व्हिडिओला एक एक लाईक आणि कमेंट करा. आता परिस्थिती अशी आहे, माहीत नाही माझ्याकडं पैसा पाणी किती येणार आहे शिकवायला, मी कमी पडते का काय होते काहीच माहीत नाही, पण माझी मुलगी खरंच खूप हुशार झाली आहे, खूप भारी वाटते. माझी तब्येत मला साथ देईना झाली, पण माझी पोरगी लय हुशार आहे. देवाने मला बळ द्यावं त्यांना मोठं करण्यात. आता मी त्यांना चालले बाहेर खायला वगैरे घेऊन देते, पूर्ण व्हिडिओ बघत राहा. बघू शकताय मी चालले हॉस्टेलकडं, तिथे काय मला व्हिडिओ घेता येत नाही, पण चला म्हणलं आता राहिलेला कंप्लीट करावं. खायला प्यायला घेऊन देते जरा त्यांना.
तर हॅलो फ्रेंड, बघू शकताय मी आता आले बेकरीमध्ये आणि पोरांना काय घ्यावं आणि काय नाही ते सुचत नव्हतं. प्रत्येक वेळेस तर वेगळं म्हणजे काजू बदाम असं नाही का, असं कोरडं कोरडं खायला नेते, पण आता म्हणलं स्वीट काहीतरी घेऊन जावा. तर इथं गुलाबजामचा स्टॉक होता, मी गुलाबजाम सिलेक्ट केले आणि दोन कॅडबरी आणि वेपर्स.
जामून द्या जामून. वेगवेगळे द्या बरं का, दोघा मुलांना, मुलीला आणि मुलाला वेगवेगळे द्यायचे.
तिला वेपर्स खूप आवडतात म्हणून वेपर्स घेतले मी.
सहा पीस येतात का पाव किलो मध्ये? सहा सहा वेगवेगळे द्या. ते केळाचं आहे का बटाट्याचं आहे वेपर्स?
तर बघू शकता इकडं मी कॅडबेरी आणि हे गुलाबजामुनचे दोन बॉक्स घेतलेले आहेत आणि वेपर्स डिवाइड करायला मी त्यांना सांगितलं होतं, कारण एकत्र नेल्यावर त्यांना सरायचं नाही म्हणलं.
केळीचं नाही आहे का? ते छोटावाला हे कितीच आहे? हा,
खूप मोठा पुडा होता हे वेपर्सचा.
हे किती पण किती आहे ह्याच्यामध्ये?
अनुष्काला माझ्या खूप आवडते.
हे डिवाइड करून द्या हेच.
मी पोरांना काहीच कमी करत नाही बघा. दर रविवारी माझं ब्रँडच हो का, एवढं मी खायला घेतले आणि एवढंच झालं होतं साडेतीनशेचं.
हम्म, बस झालं. नंतर एंड सांगा टोटल मारून.
साडेतीनशेचंच नाही, मी पाचशे पाचशेचं त्यांना आठवड्याला खायला नेते. माझी पोरं खूप हुशार आहेत, त्यामुळे मी त्यांना काहीच कमी करत नाही आहे. आणि माझं डोकं खूप दुखतंय बघा, अजून बी डोकं राहिलेलं नाही माझं. मग आता मी निघाली आहे आपल्या हॉस्टेलकडं. माझं घेऊन झालेलं होतं, बघू शकताय. ती आहे यशवंतराव चव्हाण चौकातला रोड आणि तिकडंच हॉस्टेल पण आहे. आणि आता मी निघाली हॉस्टेलकडं. पोरं खूप खुश होतील आज काहीतरी मम्मीनं चांगलं वेगळं खायला दिलंय म्हणून.
मित्रांनो, पोरांना खायला प्यायला देऊन आले होते मी इकडं व्हिडिओ शूट करायला. आई आली होती, आईला पण हॉस्पिटलला घेऊन जायचं होतं मला, पण आता काय माझंच लय डोकं दुखतंय, त्यामुळे तिला म्हणलं तू पुढं जा, मी उद्या येते. आता उद्या जाईन म्हणलं गावाकडं. आता जॉब भेटूस तर अवघड आहे, पण असं वाटायला जॉब करूच नाही, कारण लोक लय त्रास द्यायलेत बाहेर. आपल्या आईपाशीच दोन तुकडा दोन तुकडे भाजून खाल्लेले कधीच ऐकत नाही.